संगमनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे महायुतीच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आमदार खताळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी आमदार अमोल खताळ आणि इतर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आमदार खताळ म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज यांनी जसे रयतेच्या हितासाठी काम केले, तसेच त्यांच्या आदर्श विचाराचा अंगीकार करून रयतेच्या हितासाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आमदार झाल्यानंतर आपण प्रथमच संगमनेर शहरात सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरे केले जातील असे जाहीर केले होते. त्यानुसार संगमनेरमध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती उत्सव धूमधडाक्यात साजरे करत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी महायुतीचे रामभाऊ राहणे, प्रमोद राहणे, संभाजी गुंजाळ, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रमेश काळे, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, कैलास कासार, ॲड संग्राम जोंधळे, सौ पायल ताजणे, सौ ज्योती भोर, दीपाली वाव्हळ, सौरभ देशमुख, शशांक वामन, राहुल भोईर, अमोल दिघे, आशिष कानवडे, ॲड संदीप जगनर, शैलेश फटांगरे, सुशील शेवाळे, वरद बागुल, निलेश गुंजाळ, संपत गलांडे, अक्षय वरपे, रणजित जाधव, सार्थक शेवाळे, योगेश गुंजाळ, समर्थ कट्यारे, दिलीप खताळ, बाळासाहेब व्यवहारे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.